किती दुःख सहन करावं लागलं. अरे परंतु त्यांनी दुःख सहन केलंय म्हणून आज ती जगाची नव्हे तर त्यांना विश्वाची माऊली म्हटलं जातं हो, विश्वाची माऊली म्हटलं जातं. अरे लेकरांना फक्त समाजानं समाजात स्वीकारावं, समाजानं समाजात घ्यावं याच्यासाठी जीवाची होळी करणारे मायबाप म्हणजे दादा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आहेत. कुठल्या आई वडिलांना वाटतं हो लेकरांना सोडून जावं, कुठल्या आई वडिलांना वाटतं, परंतु दादा फक्त लेकराच्या सुखासाठी गेले हो, लेकराच्या सुखासाठी गेले. निघालेले देहांत प्रायश्चित घ्यायला. विठ्ठल पंत म्हणताय, ओ रुक्मिणी रुक्मिणी चला की हो, लेकर उठतील हो रुक्मिणी चला की. त्यावेळेस रुक्मिणी आई आहे की हो, किती जरी केलं तरी आई जाते हो. त्या ज्ञाना दादांच्या गालावरून हात फिरवत्यात, निवृत्ती दादांच्या गालावरून हात फिरवत्यात, सोपान काकांच्या गालावरून हात फिरवतायत. अहो दादा त्या लहानशा मुक्ताईच्या गालावरून हात फिरवताय. तो जीव कासावीस होतोय हो, त्या आईचा जीव कासावीस होतोय. विठ्ठल पंत म्हणतात, अहो रुक्मिणी चला हो रुक्मिणी, लेकरं उठतील हो रुक्मिणी, आपली ती लहानशी मुक्ताई माग लागेल हो रुक्मिणी, चला की हो. त्यावेळेस दादा गेले. सूर्योदय होण्या अगोदर दोघांनीही डोहामध्ये उड्या घेतल्या आणि देहांत प्रायश्चित घेतलं हो, देहांत प्रायश्चित घेतलं. मग का हो पुन्हा तरी या समाजानं या लेकरांना कमी छळलं का हो, कमी छळलं का? अरे आई वडील जाऊन 3 दिवस झाले हो दादा, 3 दिवस झाले, परंतु या लेकरांच्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नव्हता हो, अन्नाचा कण सुद्धा नव्हता. मुक्ताई म्हणते, ज्ञाना दादा, ओ ज्ञाना दादा, आज आपले आई वडील जाऊन 3 दिवस झालेत हो ज्ञाना दादा, 3 दिवस झालेत, परंतु पोटामध्ये ज्ञाना दादा मला खूप भूक लागली हो, अन्नाचा कण नाही ज्ञाना दादा, खूप भूक लागली. त्यावेळेस ज्ञानोबाराय जोळी घेतात जातात, तर कोणी लांबूनच दार लावतंय, कोणी म्हणतंय का रे संन्यासाच्या कार्ट्या हो, आम्हाला विटाळ झाला, कोणी असं म्हणून हिनवतंय हो त्या लेकरांना. त्यावेळेस माझे ज्ञानोबाराय घरी येतात, ताटी लावून घेतात आणि ताटी लावून घेतात आणि ती लहानशी मुक्ताई बाहेरून ज्ञानादादांना उपदेश करायला लागते हो, उपदेश करायला लागते. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
ज्ञानादादा, ओ ज्ञानादादा, योगी आहात हो तुम्ही. ज्ञानादादा, आज ताटी लावून घेऊ नका हो. ही लहानशी मुक्ताई तुम्हाला पुन्हा कधीच म्हणणार नाही हो. मला भूक लागली हो ज्ञानादादा, भूक लागली. अशी ही लहानशी मुक्ताई पुन्हा कधीच नाही हो म्हणणार ज्ञानादादा. परंतु ज्ञानादादा ताटी उघडा हो ज्ञानादादा, ताठी उघडा ना हो ज्ञानादादा. ती दादा लहानशी मुक्ताई ज्ञानादादाला बाहेरून उपदेश करते. योगी आहात हो तुम्ही, योगी आहात. जो साही जनाचा अपराध सहन करतो ना ज्ञानादादा, तोच खरा योगी असतो ज्ञानादादा, तोच खरा योगी असतो. साही अपराध जनाचा, साही अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. ज्ञानादादा, ओ ज्ञानादादा, योगी आहेत तुम्ही, योगी आहेत हो. जो साही जनाचा अपराध सहन करतो ना, तोच खरा योगी ठरतो ज्ञानादादा, तोच खरा योगी ठरतो. म्हणून ती लहानशी मुक्ताई त्या ज्ञानादादाला उपदेश करते. ज्ञानादादा कधीच ही पुन्हा मुक्ताई म्हणणार नाही ज्ञानादादा, भूक लागली म्हणून ही मुक्ताई पुन्हा कधीही म्हणणार नाही. परंतु ज्ञानादादा एकदा ताठी उघडा हो ज्ञानादादा, एकदा ताठी उघडा. योगी आहेत तुम्ही, योगी, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावला मनाचा, योगी पावला मनाचा.
अहो दादा, ती लहानशी मुक्ताई या अभंगातून त्या ज्ञानादादाला उपदेश करते. किती दुःख सहन करावं लागलं हो या लेकरांना, किती दुःख सहन करावं लागलं, परंतु आज त्यांच्या सोहळ्यामध्ये काय आनंद आहे दादा, काय आनंद आहे. तो हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, स्वर्गात सुद्धा हा आनंद नाही, एवढा आनंद माझ्या माऊलींच्या वारीमध्ये हो. खरंच एक हात जोडून विनंती करते, जीवनामध्ये एकदा तरी, कधीतरी एकदा तरी, जीवनामध्ये एकदा तरी आळंदी ते पंढरपूर चालत या. काय आनंद असतो दादा, काय आनंद असतो. मी सुद्धा 2 वर्ष वारीचा आनंद घेतलाय. खरंच एकदा तरी प्रत्येकाने वारीला जा. परंतु आज त्यांना विश्वाची माऊली म्हटलं जातं, परंतु त्यांना आधी तेवढा त्रास सहन करावा लागलाय. म्हणून पहा, अशा संतांविषयी आपल्या मनामध्ये कळवळ असला पाहिजे. कारण की तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, भळावरती चंदनाचा टिळा लावा आणि मनामध्ये त्या संतांविषयी कळवळा राहू द्या. हे भगवान परमात्माला आवडतंय. मग आणखीन काय आवडतंय तर अभंगाचं तिसरं चरण.
आषाढी कार्तिकी पंढरी.